नमस्कार, चला तर मग संक्रांतीसाठी तिळगुळ बनवूयात. मी इथे पाव किलो शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यावरती त्याची सालं काढून घ्यायची. अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा स्लो गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे. तीळसुद्धा भाजलेले आहेत. तीळसुद्धा ताटामध्ये मी काढून घेते. अर्धा किलो तीळ, पाव किलो शेंगदाणे आणि इथे मी 400 ग्राम गूळ घेतलेला आहे. ते गूळसुद्धा बारीक करून घ्यायचं. ते चिक्कीचं गूळ घेतलं आहे. गुळाचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे गूळ लवकर वितळतो. शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेते. तुम्ही बघू शकता एवढे जाडसर मी कुटलेले आहेत. त्यानंतर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालून घ्यायचं आणि हे तूप कढईला व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे आपलं जे तिळगुळाचं मिश्रण आहे ते कढईला जास्त चिपकत नाही. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आणि गूळ व्यवस्थित पातळ करून घ्यायचं. गुळाला चांगला फेस आला पाहिजे आणि थोडंसं लालसर करून घ्यायचं. फक्त मेल्ट करून घेतलं तर त्याचे लाडू नरम होतात आणि थोडं लालसर केलं की त्याचे लाडू छान कडक आणि कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता एवढं लालसर हे गूळ करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीळ शेंगदाणे घालून घ्यायचे आणि इथे मी अर्धा बाऊल चण्याची डाळ घेतली, तीसुद्धा घालून घेतली आहे आणि 1 चमचा वेलची पावडर. हे सर्व गॅस बंद करायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. गुळाबरोबर हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण लाडू केले तर अगदी व्यवस्थित होतात.
हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे लाडू वळून घ्यायचे. हलकंसं थंड झाल्यावरती याचे लाडू वळायचे. गरम गरम असताना लाडू नाही वळायचे, अगदी थोडं हलकंसं थंड झालं की लाडू वळायला घ्यायचे. पूर्ण थंड होऊन नाही द्यायचं, नाही तर त्याचे लाडू वळता येणार नाहीत, पूर्ण कडक होऊन जाईल. त्याच्यामुळं हलकंसं गरम असेल तेव्हा लाडू वळायला घ्यायचे आणि पटपट ह्याचे लाडू वळायचे. मी हे सगळे तिळगुळचे लाडू बनवून घेते. नंतर थोडं थंड होतं तेव्हा एकदा परत गरम करून घ्यायचं आणि परत सगळे लाडू तयार करून घ्यायचे. सर्व तिळाचे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही लाडू घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.